सुपर टेस्टी असा मसाला वांगा आहे आणि हा वांगा मी तुम्हाला अतिशय वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे आणि झटपट 10 मिनिटांमध्ये होणारा हा मसाला वांगा आहे. चला पटकन आता आपण बघू. इथे मी ताजे आणि फ्रेश असे हिरवे वांगे घेतलेले आहे आणि ते वांगे आपल्याला नाही का पाण्याने सुरुवातीला धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला ते चिरायचे आहे. सगळे वांगे आता छान धुवून झालेले आहे आणि त्याचे आपल्याला काय करायचे, देठं जे असतात ना मागचे ते काढून घ्यायचे, कारण ते देठं कसे आहे लवकर शिजत नाही, म्हणून आपल्याला देठं काढून घ्यायचे आहे आणि त्याच्या 4 फोडी करायच्या आहे. जसं आपण मसाला वांगा बनतो ना त्याचप्रमाणे आपल्याला 4 फोडी अशा करून घ्यायच्या आहे आणि शेवटपर्यंत आपल्याला कापायचं नाही आहे. अशाच पद्धतीने सगळे वांगे मी चिरून घेतलेले आहे आणि नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि तेलावर मी सगळे वांगे पहिल्यांदा काय करणार आहे, मी परतून घेणार आहे. असे वांगे जर आपण परतून घेतले ना कसं भाजीसुद्धा लवकर होते आणि ते त्याची टेस्टसुद्धा वेगळी लागते. जसं आचारी करतात ना त्याप्रमाणे आज मी तुम्हाला ही भाजी करून दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी मसाला आपल्याला काय घ्यायचा आहे, शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे अगदी मी थोडेसेच घेतले आहे, 2 ते 3 चम्मच शेंगदाणे घ्यायचे, तसे छोट्या वाटीनीच माप घेतलेले आहे आणि त्याच मापाने मी तीळ पण घेतलेले आहे आणि खोबरा किस, हे तिन्ही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही, आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे आणि थोडे भाजून घ्यायचे, जास्त भाजून घ्यायचे नाही कारण ते करपून जातात. आता सगळे आपले मसाले छान भाजून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी बाकी कोणत्याच मसाल्याचा वापर केला नाही. थंड झाल्यावर आपल्याला नाही का बारीक वाटून घ्यायचं आहे. आता संपूर्ण बारीक वाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे, जे आपण नेहमी यूज करतो ते मसाले त्यामध्ये टाकायचे. धने पावडर टाकायची 1 चम्मच, तिखट टाकायचं आपल्याला. इथे मी तिखटचा 2 चम्मच तिखट वापर केलेला आहे कारण मसाला वांगा म्हटलं म्हणजे तिखट थोडंसं जास्तच हवं. नंतर त्यामध्ये हळद टाकायची आपल्याला, गोडा मसाला वापरायचा 1 चम्मच गोडा मसाला जो तुमच्याकडे असेल तो मसाला तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मीठ टाकायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला लिंबू पिळायचा आहे किंवा तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. इथे अर्ध लिंबूचा वापर केलेला आहे आणि त्या पूर्ण मसाला आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला मसाला वांगा करून दाखवणार आहे. कितीही घाई गडबडीत असली तरी आपण हा मसाला वांगा तुम्ही जस्ट करू शकता. आता जे भाजलेले जे वांगे होते ते थोडे थंड झालेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला दाबून असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. बघा मी दाखवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. इथे वांगे मी फ्राय केले आणि नंतरच त्यामध्ये मसाला भरला आहे, पण तुम्ही असे कच्चे जरी वांगे राहिले तरी त्याच्यामध्ये सुद्धा मसाला भरू शकता, पण मी वेगळ्या पद्धतीने भाजी करून दाखवणार आहे.
बघा वांगे आपले कसे पूर्ण भरून झाले आहे. आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने भाजी करून दाखवणार आहे. मी पहिल्यांदा काय केले, वांगे म्हणजे तेलामध्ये चांगले परतून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये मी मसाला टाकला. आता परत आपल्याला फोडणी घालायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. आपल्याला लागेल तेवढं आपल्याला तेल टाकायचं. आता मी इथे मोठे 2 चम्मच साधारण तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि एका साईडला मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्येच आपल्याला एक कांदा चिरून घ्यायचा आहे, बारीक फोडणीसाठी टाकलेला आहे, त्याची पेस्ट वगैरे काहीच करायची नाही, यालाच परतून घ्यायचं आणि थोडा झाला की लगेच त्याच्यामध्ये एक टमाटरसुद्धा आपल्याला टाकायचा आहे आणि टमाटर आणि कांदा हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये ते वांगे टाकायचे आपल्याला आणि नंतर वरतून थोडीशी हळद आणि जो उरलेला मसाला होता तो सुद्धा त्यामध्ये टाकायचा आणि झाकण ठेवून चांगलं परतून घ्यायचं. आता एकीकडे पाणी गरम करायचं आणि तेच पाणी आपल्याला टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आता आवश्यकता वाटेल तेवढं आपल्याला वांग्याला पाणी टाकायचं, कोणाला जास्त लागतो कोणाला कमी लागते रसा, म्हणून मी साधारणच असं पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि वाफेवरच आपल्याला हे मध्यम याच्यावर शिजून द्यायचे आहे. बघा अतिशय झटपट आणि 10 मिनिटामध्ये होणारी ही वांग्याची भाजी आहे. अतिशय टेस्टी लागते खायला आणि सुंदर पण लागते आणि लवकर होणारी भाजी आहे एक वेगळ्या पद्धतीने. तुम्ही नक्की ही भाजी करून बघा. सुरुवातीला काय करायचं, वांगे चिरायचे आणि त्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आणि नंतरच आपण त्याच्यामध्ये मसाला भरायचा, म्हणजे कसे अर्धे वांगे तर शिजून जातात आणि नंतर ही भाजी आपण फोडणी घालायची. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.